आज आढळवाडीमध्ये आलो होतो. जे आमचे मित्र फेसबुक व्हॉट्सअपवरती नामदेव सिटी हे टाकतात, ही काय भानगड आहे बस सिटी, ही कुठली सिटी, ते बघण्यासाठी मी खास त्यांच्या नामदेव सिटीकडे चाललो आहे. तर त्यांनी म्हणजे असा हे रोड इकडं काय कुठं वस्ती विस्ती नाही, पण नामदेव सिटी म्हणून की त्या ठिकाणी हा रोड त्यांच्याच मार्फत झाला आहे. आणि नामदेव सिटी तुम्हाला वाटतं शहरामधली खूप मोठी सिटी, ते पण आमच्या आदिवासी भागातील ही खूप मोठी सिटी त्यांनी केली. मला बी असं वाटलं का मोठमोठाले घरं हे ते असतील, तसं काही नाही. त्यांनी फार्म हाऊस बांधलं आहे, त्याला त्यांनी नामदेव सिटी नाव दिले. आणि बघा, नामदेव सिटी आपले सरसे स्वागत करत आहे. तर आपण ह्या बोर्डपासून आतमध्ये जाणार आहे नामदेव सिटीकडे. बघा, इथं त्यांनी तो बोर्ड लावला आहे, नामदेव सिटी आपले सर स्वागत करत आहे. तर आपण त्या सिटीकडे जाणार आहे नामदेवरावांकडे. तर अशा रीतीने आपण आज नामदेव सिटीकडे चाललो आहे. त्यांचं फार्म हाऊस आहे आणि आपल्या आदिवासी पट्ट्यातली हे तर एकदम मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. तर आपण पिक्चर, सिनेमा काही करण्यासाठी या ठिकाणी येत.
इथं आढळ सर राहतात.
आणि हे प- पहिलं म्हणजे आढळ सरांचं हे फार्म हाऊस आहे, त्याच्यानंतर नामदेवरावांचं घर आहे. आणि मग तिथं त्यांनी जी नामदेव सिटी जे केली शहरामध्ये आपले निसर्गरम्य वातावरण सिटी केली, काही दिवसात आणि ते फार्म हाऊस बांधणार आहे आणि पिक्चर, सिनेमा त्यांच्यासाठी एक असं पर्यटक एरिया करणार आहे. आणि इथं आपण कोणी शूटिंगसाठी कशासाठी बी येऊ शकता, ते भाड्याने देऊ शकता. म्हणून मला ह्या व्हिडिओच्या मार्फत आपण कधी अकोले तालुक्यात आलात आणि आढळवाडीत आलात तर नक्की आमचे मित्र नामदेवराव यांच्या नामदेव सिटीला अवश्य एक वेळेस भेट द्या. मी जसं आले तसंच या आणि आपलं प्रेक्षणीय स्थळ बघा. जय आदिवासी मित्रांनो,
हं.
जय आदिवासी मित्रांनो. तर बघा, आज आपण अकोले तालुक्यातील आढळवाडी या ठिकाणी आलो आहे. या ठिकाणी आपण मी सोशल मीडियावरती, फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती बघत होतो का जे नामदेव सिटी कशाला म्हणतात. आमचे मित्र नामदेव आढळ यांनी जे नामदेव सिटी नाव दिलेलं आहे आणि आपण त्या सिटीमध्ये आलो. तुम्ही म्हणतात सिटीमध्ये काही दिसत नाही. अहो, त्यांनी ह्या निसर्गरम्य वातावरणाला सिटी नाव दि दिलेलं आहे आणि ते मला आज पाहायचं होते, खूप उत्सुक होते. आज कार्यक्रमानिमित्त आल्यानंतर पहिलं नामदेवरावला भेटलो, म्हणलं मला तुमची सिटी दाखवा. मला वाटलं कुठं शहर, पण बघितलं त्यांनी असं निसर्गरम्य वातावरण आणलं आणि त्यांनी मला ते दाखवले आहे त्यांची सिटी. आता आपण पुढे हे नामदेवराव आहेतच, ते आपले शेत.
नमस्कार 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 नमस्कार.
नमस्कार नामदेवराव, बाकी काय चाललं आहे?
बाकी काय नाही, असं आता आम्ही राहतोय आता आदिवासीची आपली नामदेव सिटी इथं आहे, ते बघू शकता, एकदम अतिशय सुंदर वातावरण आहे.
हां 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 म मला बऱ्याच दिवसांहून उत्सुक होती का नामदेव सिटी कुठे आहे, तर आज माझा योग आला आणि हे तुमचे निसर्गरम्य वातावरण बघून खरंच नामदेव सिटी काय म्हणतात ते आज बघितलं आणि खूप मनाला प्रसन्न वाटलं. कस हो हो आणि छान वाटलं मला तुमची सिटी बघून.
प्रसन्न वातावरण एकदम.
बघा मित्रांनो, तुम्ही बी या कधी आला तर या भेट देऊ शकता आणि असं मस्त पर्यटक स्थळ आहे आणि त्यांनी ह्या सी वातावरणाला नामदेव सिटी नाव दिले.
भेट देऊ शकता.
आणि एक विशेष बाब सांगायचं म्हणजे या सिटीबद्दल, ह्या रोडबद्दल आता आपण नामदेवरावच आपल्याला या प्रश्नांचं उत्तर देतील. नामदेवराव, हे नामदेव सिटी हे नाव ठेवण्याचं कसं तुमच्या डोक्यात आलं?
आता इकडं पूर्वी आता लोक इकडे यायचे, रस्त्या रस्ता नव्हता. मग रस्त्याच्या काही सोयींसाठी किंवा अजून लोकांना लोकांचे भांडणं व्हायचे इकडं तिकडं, मग सगळ्या गोष्टी. मग आम्ही इकडं राहायला सुरुवात केली अगोदर.
हम्म,
मग आम्ही राहिल्यामुळं मग आता लोक इकडे यायला लागले.
हम्म, हम्म,
मग हळूहळू रस्त्यांचे प्रश्न मार्गी लागले.
हम्म,
मग ग्रामपंचायत थ्रू रस्ते मंजूर झाले.
हम्म,
रस्ते मंजूर झाल्यावर आता लोकांना यायला जायची सोय झाली. मग ते असं या नामदेव सिटीमुळं मग इकडं लोकांचं राहणे वाढलं, जमिनी करायला लागले लोक.
हां, मस्त. नामदेवरावांचं नावाप्रमाणेच खूप गोड माणूस. यांनी त्यांनी सिटीला येण्यासाठी कुठून रस्ता मंजूर केला तुम्ही?
आता रस्ता ते ग्रामपंचायतीमध्येच मंजूर होता तो, फक्त करायचा बाकी होता ना तर तो रस्ता टा हां
हम्म, हम्म. तो रस्ता त्यांनी मंजूर केला आणि नामदेव सिटी रस्ता लोकांचा प्रश्न सोडला. अशी ही बऱ्याच दिवस उत्सुकता होती नामदेव सिटीची. आज आपण या नामदेव सिटीला भेट दिली आणि बघा, हे असं नामदेव सिटीचं वातावरण आहे, खूप असं छान छान वातावरण आहे. जय आदिवासी मित्रांनो, बघा आज आपण नामदेव सिटीमध्ये आलो. बऱ्याच दिवसाची उत्सुकता होते नामदेव सिटी कशी कशी, तर आज बघायला आलो. खरंच नावाप्रमाणेच नामदेव सिटी आणि खूप असं छान वातावरण आहे. हे भुईमुगाचे झाडं, हे लिंबाचे, आंब्याचे असे मस्त. आणि भविष्यात या ठिकाणी खूप मोठं पर्यटक स्थळ करणार आहे मला असे नामदेवराव म्हणले. तर त्यांच्या या आपण नामदेव सिटीला आज भेट दिलेली आहे आणि इथलं वातावरण बघितलं. मला बऱ्याच दिवसाची उत्सुकता होती का नामदेव सिटी कशी. आज योगायोग आला, जे गावात आलं आणि बघितलं तर पहिले नामदेवची भेट घेतली, तर मला नामदेव सिटी दाखवा. ही अशा रीतीचे नामदेव सिटी आहे. हे पूर्ण चौबाजूने डोंगरच्या डोंगर आपल्या सह्याद्री रांगा आणि त्याच्यामध्ये आमच्या मित्राची नामदेवराव आढळ यांची नामदेव सिटी या ठिकाणी वसलेली आहे. आणि थोड्याच दिवसांनी ते फिल्म इंडस्ट्रीसारखी पर्यटकासाठी असं खूप छान बनवेल.
हां तर हां बनवायचं.
म्हणजे पिक्चरच्या शूटिंगसाठी सुद्धा ते आपली जागा भाड्याने देत. कोणाला या व्हिडिओच्या मार्फत सांगतो, कोण निर्मात्याला दिग्दर्शनाला जर शूटिंगसाठी भाड्याने जागा पाहिजे असेल तर येऊन तुम्ही आपल्या मराठी चित्रपटांचं, हिंदी चित्रपटाचं अधिक मालिकांचं तुम्ही दृश्य चित्रीकरण करू शकता. तर आपल्या या नामदेव सिटीमध्ये आलेलो आहे. आता मित्रांनो, तर भुईमुगाचा त्यांच्या शेतात भुईमुग जरा एक टाळ आपण उपटून बघूया.
बघ हो काढलेलं आहे, नाही तर नाही तर तुम्ही घ्या एक.
काढले का? हा, दोन मिनटं बघू. आता आपल्या थोडासा आपण शेंगांचा स्वादसुद्धा घेणार आहोत. हा बघा, या शेंगा आहे बघा, भुईमुगाच्या शेंगा. तर शेंगा एवढं काय नामदेव एवढे आले नाही वाटतं यावेळेस ना.
हां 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 कमी शेंगा पावसामुळं.
बघा हे या शेंगा आहेत.
पावसामुळं थोडं शेंगाचं प्रमाण कमीच आहे.
हां बघा, आणि बघा शेतकऱ्यांचे किती हाल असतात मित्रांनो.
या शेंगाचं याला चार पाच जर शेंगा आल्या असतील तर शेतकऱ्यांनी करायचं काय?
हां.
हं?
शेंगा एकदम थोड्या आल्यात.
एवढा मोठा बी आणि कसं बी घेतलं होतं नामदेवराव तुम्ही?
ते शंभर रुपये किलो होतं ते.
शंभर रुपये किलो. आज शेंगदाण्याच्या भावाने बाजारभावाने घ्यावं लागतं आणि मग याला शेंगा येणार किती, नामदेवरावला भागणार कसं, असं आमच्या शेतकऱ्याचे हाल आहे मित्रांनो.
हां.
तर बघा मी अजून एक टाळ उपटले पण शेंगाच नाही त्यांना. हे बघा शे शेंगाच नाही आलं, मग कसं करायचं आपल्या आदिवासी बांधवांनी, शेतकऱ्यांनी?
हम्म, पावसामुळे शेंगाच आल्या नाही यावर्षी. हां.
आणि सरकार काय मदत करत नाही. मग मला हे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं, सरकार तू आता तरी जागा होय, आमच्या आदिवासी बांधवाकडे लक्ष दे आणि शेतीला अनुदान दे, काय म्हणतात अजून त्यांचे हमीपत्र दे आणि हे हमी भाव दिला पाहिजे, तर शे शेतकरी जगन तर आपल्याला खायला मिळेल.
हमी भाव दिला पाहिजे.
तर चला च असंच आपण नामदेव शेतीमध्ये आलो, नामदेवराव भेटलो, त्यांच्या भुईमुग शेंगांचा आपण स्वाद घेतलेला आहे. तर चला पुढच्या ठिकाणी जाऊया.
ओके.
अगदी जय आदिवासी.
जय आदिवासी.
खूप मस्त वाटलं नामदेवराव तुमच्या या सिटीला भेट देऊन.
ओके सर, तुम्ही आले आम्हाला पण भारी वाटलं इकडं.
धन्यवाद.